तुकारामाचा अभंग. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन. झाली पापा तापा तुटी, धन्य गेले उठा उठी, धन्य गेले उठा उठी, धन्य गेले उठा उठी. झाली पापा तापा तुटी, धन्य गेले उठा उठी, धन्य गेले उठा उठी, धन्य गेले उठा उठी. झाले समाधान पाये विसाविले मन, पाय विसाविले मन, पाय विसाविले मन. झाले समाधान पाय विसाविले मन, पाये विसाविले मन, पाये विसावले मन. तुका म्हणे आलो घरा, तोची दिवाळी दसरा, तची दिवाळी दसरा, तची दिवाळी दसरा. तुका म्हणे आलो घरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा, तोची दिवाळी दसरा. धन्य आज दिन झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन, झाले संतांचे दर्शन. झाली पापा तापा तोटी, धन्य गेले उठा उठी, धन्य गेले उठा उठी, धन्य गेले उठा उठी. झाले समाधान पाय विसाविले मन, पाय विसाविले मन, पाय विसाविले मन. पंढरीनाथ भगवान की जय.